अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग सगळे तुमची चांगली इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चातुर्मासमधला पहिला गुरुवार उद्या आहे. पहिला गुरुवार आपल्याला उद्या आपल्या स्वामींची नित्यसेवा आपल्याला करायची आहे. दररोज तर नित्यसेवा करायचीच आहे. जर दररोज नित्यसेवा करणे शक्य नसेल तर आपण गुरुवारी तर आपल्या स्वामी महाराजांची नित्यसेवा करायची आहे. नित्यसेवा म्हणजे दररोज करायची सेवा. जसं आपल्याला नित्य खाज भोजनासाठी अन्न लागतं, स्नानासाठी आंघोळ करावं लागतं, तर त्याच प्रकारे देवालासुद्धा नित्यसेवा करणं, नित्य प्रार्थना करणं. नित्यसेवा म्हणजे देवांची नित्य विनंती करणं, प्रार्थना करणं हीच नित्यसेवा असते. नित्य देवांची विनंती करणे, स्वामींची विनंती करणे, स्वामींची प्रार्थना करणे ह्यालाच नित्यसेवा म्हणतात. जसं आपल्याला नित्य झोपायला लागतं, जेवणासाठी लागतं, स्नानासाठी लागतं. एक दिवस आपण जेवण नाही भेटले तर आपल्याला कसं होतं, त्याच प्रकारे देवांची पण एक दिवशी आपण विनंती नाही केली, नित्यसेवा नाही केली, नित्य प्रार्थना नाही केली तर आपल्याला जसं जेवण नाही केल्यावर त्रास होतं तसं त्रास आपल्याला व्हायला पाहिजे. त्याला म्हणतात नित्यसेवा. तेव्हा त्याला म्हणतात गुरु आणि भक्त, गुरु आणि शिष्याचा संबंध. अशा प्रकारे आपल्याला दररोज आपल्या स्वामींची नित्यसेवा करायची आहे. समजा आता आपल्याला नित्यसेवा करणे शक्य नसेल दररोज, तर आपल्याला गुरुवारी हे स्वामींना समर्पित दिवस आहे, हे गुरुबळ मजबूत करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला नित्यसेवा करायची आहे. आणि आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ वगैरे करून सूर्याला जल अर्पण करून तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला तुळशीला थोडेसे कच्चे दूध अर्पण करायचं आहे, पिवळे फुलं आणि दूध साखराचं नैवेद्य दाखवून धूप दीप वाळून पंचोपचार हळदी कुंकू लावून पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. मग आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. स्वामींची आपल्याला एका तामणामध्ये मूर्ती घ्यायची आहे. फोटो असेल तर स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा आहे. गण मूर्तीवरती श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. पंचामृतानं करू शकता किंवा तुम्ही शुद्ध पाण्यानं सुद्धा करू शकता. पंचामृत असेल तर पंचामृत पाणी, पंचामृत पाणी अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे. जर शु प नसेल तर शुद्ध पाण्यानं केलं तरी पण चालेल. मग आपली म अभिषेक झाल्यानंतर ते मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पुसून एका पाटावर स्थापना करायची आहे. मग स्वामींना अत्तर लावायचं आहे, अष्टगंध, हळदी कुंकू, सुगंधित फुले, पिवळे फुले, वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे आणि धूप वाळून घ्यायचा आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा ओवाळायचा आहे आणि स्वामींची आरती करून घ्यायची आहे. यथाशक्ती नैवेद्य स्वामींना अर्पण करायचा आहे. तुम्ही घरातलं कोणतंही नैवेद्य अर्पण करू शकता.
आपण जो नित्य जेवण करतो तो नैवेद्य दिला तरीही चालेल, किंवा काही नसेल तर साखर, खडी साखर, दूध साखर अर्पण केला तरी पण चालेल. पण स्वामीला नैवेद्य आरती ही झालीच पाहिजे. मग नैवेद्य दाखवून आरती करून घ्यायची आहे. ह्या दिवशी तुम्ही किती आरती म्हणू शकता, गणपतीची, कुलदेवीची, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, चातुर्मास आहे तर नारायणची सुद्धा आरती तुम्ही म्हणू शकता. आरती आपल्याला करून घ्यायचं आहे, धूपदीप वाळून घ्यायचं आहे. सगळं झाल्यानंतर जे अभिषेक आपण केलेला आहे, अभिषेक केल्यावर ते जे काही तीर्थ आहे ते तीर्थ हातात घ्यायचं आहे आणि ते तीर्थ प्या पिऊन घ्यायचं आहे. घरच्या सगळ्या लोकांनी पण ते तीर्थ प्यायचं आहे, आपण स्वतःने पण प्यायचं आहे आणि घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. असे केल्याने आपले सगळे काही आरो आजार आहेत ते बरे व्हायला मदत होते आणि घरामध्ये जी काही नकारात्मकता शक्ती आहे ते कमी व्हायला मदत होते. आता हे सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला स्वामींसमोर एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळ वेळेस हे दिवा आपल्याला लावायचा आहे. एक तुम्ही पितळाचा दिवा घेऊ शकता किंवा तुम्ही पंती दिवा घेऊ शकता. त्या पंती दिवामध्ये एक वात घ्यायची आहे आणि लांब वात घ्यायची आहे. एक वातीची असे दोन वात्या करायच्या आहेत. मग ते पंतीमध्ये ठेवायचं आहे आणि त्या पंतीत तूप टाका, शुद्ध गाईचा तूप टाकायचं आहे. ते नसेल तर तुम्ही सा साध्या गा तूप टाकलं तर चालेल. ते नसेल तर तुम्ही तिळाचंच तेल घ्यायचं आहे. साधं तेल आपल्याला घ्यायचं नाही. तूप असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घ्या. मग त्या पंतीमध्ये तिळाचं तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन इलायची, दोन लवंगा आणि थोडंसं दोन चार दाणे पिवळ्या मोहऱ्या टाकायच्या आहेत. अशा पाच वस्तू एकत्र करायच्या आहेत. आणि पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही कापूर टाकलं तरी पण चालेल. कोणत्या प पैकी तुम्ही दोन्हीपैकी एक टाकलं तरी चालेल आणि दोन्ही टाकलं तरी पण चालेल. आणि हे दिवा आपल्याला संध्याकाळी स्वामीसमोर बसून आपल्याला लावायचं, प्रज्वलित करायचं आहे. देवासमोर बसून हे प्रदोष काळामध्ये हा दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये तो दिवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही हातात धरू शकता. धरून आपल्या स्वामींना ओवाळायचं आहे. काय म्हणायचं आहे? कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदां वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. हा मंत्र म्हणत आपल्याला स्वामींना, आपल्या सगळ्या देवी देवतांना ओवाळून घ्यायचं आहे. असे केल्याने काय होईल बघा, आपल्या देवी देवताला सुद्धा नकारात्मक शक्तीचा प्रभाव होतो आणि कापुरामध्ये आणि तुपामध्ये आणि त्या लवंगामध्ये नकारात्मक शक्ती नष्ट करण्याचे सत्व असतात. म्हणून आपल्या घरातली नकारात्मकता कमी होण्यासाठी, आपल्या देवावरती नकारात्मकता कमी होण्यासाठी आणि तो दिवा स्वामींना ओवाळून घर सगळ्या रूमामध्ये ओवाळून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजाला पण ओवाळून घ्यायचं आहे. आणि ही कृती करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतच राहायचं आहे. आणि पूर्ण कितीही खोली असू द्या, सगळ्या खोल्यामध्ये फिरून मग मुख्य दरवाजाला फिरून तुळशीला फिरून ओवाळून घेऊन ते देवासमोर नेऊन ठेवायचं आहे. आता तो दिवा शांत होईपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. जर कमसे कमी तुम्ही जास्त तूप टाकलं असेल तर ते जास्त वेळ राहतं. जर थोडंसं तूप टाकलं असेल तर ते लगेच पाच दहा मिनटामध्ये ते संपून जाईल. जर जास्त असेल तर तुम्ही एक पाच मिनटं बसा, स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करा, अकरा माळी करा किंवा पाच मिनटं बसा. तर तो दिवा आपोआप नंतर शांत होईल. मग दुसऱ्या दिवशी त्याच्यातली ते सा साहित्य आहे एका कुंडीमध्ये दाबून द्यायचं आहे. धन्यवाद.